अशा आपल्या मस्त सगळ्या मठरी तळून झाल्या. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. घरातले खाऊचे डबे रिकामे झाले की काहीतरी करावं लागतं. काय करावं म्हटलं, चला मेथी आणलेली होती, अर्धी मेथी केली आणि अर्धी बघा बारीक चिरून घेतली. काहीतरी करावं म्हटलं असं कुरकुरीत. त्यासाठी बघा मी बारीक मेथी चिरून घेतली ही आणि गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी. त्यात घालते मी ही कसुरी मेथी एक चमचाभर. ओवा घालते एक चमचा. एक चमचा तीळ घालते. एक चमचा तीळ घालते. ही कुटलेली हिरवी मिरची, हो कुटलेली हिरवी मिरची, हळद घालते. हे काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा घातलं. हे धने जिरेची पावडर आहे, अर्धा चमचा घातली. हिंग घालते. अर्धा चमचा हिंग घातला. मीठ घालते. चवीपुरतं मीठ आहे बघा, जितकं पीठ वगैरे असेल त्याप्रमाणे घालावं. आणि एक चमचाभर म्हणजे मोठा चमचा हा बघा असा चमचा डाळीचं पीठ घालते, बेसन पीठ. आणि ही मेथी घालून मिक्स करून घेते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालते आणि घट्ट मळून घेते. पाणी जास्त नाही घालायचं.
गोळा करून घेते चांगला. भिजवून घेतलं मी हे पीठ जरा एक 10 मिनिटं राहू देते, नंतर मग करायला घेते मी. मेथी मठरी करते. मेथीची मठरी काहीतरी कुरकुरीत खायला पाहिजे म्हणून करते. जरा हे थोडंसं भिजलं की मग लाटायला घेते. थोडा वेळ भिजलं हे पीठ, आता लाटायला घेऊ. पण त्याआधी काय करते मी मग थोडंसं तांदळाचं पीठ घेते साठा करायला. आपण जसं करंजीला वगैरे साठ्यासाठी तांदळाचं पीठ घेतो ना तूप घालून, तसं मी ह्यात एक चमचाभर तूप घालते. मिक्स करून घेते चांगलं. लाटायला घेते. थोडं पीठ लावून लाटलं तरी चालेल. अशा सगळ्या चपात्या लाटून घेते मी.
लाटून घेतल्या सगळ्या. आता ह्या लाटून झाल्यात बघा. ह्याला मी आता हे जे तांदळाचं पीठ आणि तूप मिक्स करून ठेवले ना, ते असं लावते. हाताने लावलं तरी चालेल पटपट, चमच्याने लावत बसण्यापेक्षा. आपण किती 3-4 चपात्या एकावर एक ठेवू शकतो, आपल्याला जितक्या जमतील तितक्या. मी दोन दोनच ठेवते. हे बघा, अशा वळकट्या केल्या की मग ह्या कडा दाबून घ्यायच्या. दुसरी एक करून घेते. तेल ठेवले तापायला मी, पटापट लावून घेते. हे मुलं लहान असो किंवा मोठी, त्यांना काहीतरी खायला पाहिजेच असतं. माझ्या पण मुलांना घरातलं काहीतरी लागतंच खायला तळलेलं. हे बघा, अशा वळकट्या केल्यात ना, आता मी ते कापते सुरीने. आपल्याला किती मोठ्या लहान कापायच्यात तशा कापायच्या. आणि दाखवते तुम्हाला आता. हे बघा, हे असे गोल आहेत ना, हे असे नुसते दाबून घ्यायचे, जेणेकरून त्याचे सगळे त्या कडा मोकळ्या होतील सगळ्या. असं सगळ्या दाबून घेते अशा.
सगळ्या करून घेते अशा. हे बघ, ह्या करून घेतल्या. आता अजून एक तिसरी करून घेते. सेम तसंच असे वळकटे करून घ्यायची. हे अशी करून घेतली. परत तसंच काप. लाटायची पण गरज नाही, अशा हाताने केल्या तरी होतात किंवा मग लाटून जरा मोठ्या केल्या तरी चालतात. पण मी खूप मोठ्या नाही केल्यात, मीडियम आकाराच्याच केल्यात. तळायला घेते मी आता. तळायला घेते. तेल पण तापले. तेल तापले का बघते. तापले तेल चांगलं. चांगलं तळू द्यायला पाहिजे, त्या आतपर्यंत चांगले त्याचे पदर सुटतात मग, नाहीतर मग कच्चे राहतात. अशा होत आहेत. तर म्हटलं थोड्या थोड्या जरा लाटून घेते. हो, अशा होतात. थोडंसं लाटण्याने थोडासा आकार मोठा करते. अशा.
अशा करून घेते सगळ्या जरा थोड्याशा लाटून. हे बघा, ही आपली मस्त मेथीची मठरी तयार झाली. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय माझे <clears throat> bell आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.